महादेव मुंडे प्रकरणातील SIT प्रमुख Pankaj Kumawat हे बीडमध्ये सध्या आहेत. पूर्ण या केसची जे आहे ते या ठिकाणी तपासणी करतायत. काल ज्या ठिकाणी महादेव मुंडे यांची हत्या झाली परळीतील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये, न्यायालयीन कोर्टाच्या परिसरामध्ये, त्याच ठिकाणी जाऊन त्यांनी त्या ठिकाणाची पाहणी पण केली आणि आता त्यानंतर ते अंबेजोगाईतील शासकीय निवासस्थानी एक बैठकीदरम्यान ते आहेत. मात्र Pankaj Kumawat या केस संदर्भात काही माहिती देतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र 21 महिने जे आहेत ते या पूर्ण केसला झालेले आहेत. मात्र अद्यापही त्या प्रकरणातील एकही आरोपी अटक नाही आहे आणि यामध्येच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेनुसार या SITची स्थापना झाली आणि SIT प्रमुख म्हणून Pankaj Kumawat यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळं आता सगळ्यांचंच लक्ष जे आहे ते या केसकडे लागले गेले. Pankaj Kumawat हे कशा प्रकारे या केसचा तपास करतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता बीड दौऱ्यावरती असताना ते माध्यमांशी काही संवाद साधतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरीसोबत सूर्य बडिया, अंबेजोगाई.